हॅलो फ्रेंड्स, मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
गेली
काय झालं?
गेली, उडलं, हवा सुटली ना आता.
तर मुलांना घ्यायला गेलो आता आम्ही स्कूलमध्ये. त्यानंतर तिकडून आल्यानंतर घरी आल्यानंतर चहा वगैरे पिलो आणि त्यानंतर आई रुपाली निघालेले आहेत घरी. मला पण जायचं होतं बाजारात, तर मी पण त्यांच्यासोबत चाललेली आहे.
घेणारे असतात ना. किती छान दिसते सुगंध, त्या फुलांचा सुगंध येतोय जास्त, लय भारी वाटतं. जाऊ का मग? Bye bye bye, tata bye.
Rupali त्यांना तिकडे सोडलं. त्यानंतर मी मार्केटमधून जाऊन भाजी वगैरे घेतली संध्याकाळसाठी, आता सा सकाळसाठी. तर संध्याकाळसाठी मी शेपू वगैरे घेतला होता. त्यानंतर भाजीसाठी मी म्हणजे कालवणासाठी मी शेवगा घेतला. भरपूर महाग भाज्या भाज्या झालेल्या आहेत आमच्या इकडे. चाळीस रुपये पाव असा शेवगा चालू होता, तर मी अर्धा पाव आणलेला आहे. तर जास्त काही शेवगा कोण खात नाही, फक्त संध्याकाळच्या भाजीपुरता असला तरी चालतो. आणि त्यासोबतच मी भाजी पण आणलेली आहे शेपूची, पंचवीस रुपयाची जोडी एक. तर आता माझं चाललेलं आहे इथं स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे.
तर ऑलमोस्ट आता स्वयंपाक होत आलेला आहे आणि मला आता फक्त भाकरी वगैरे करायच्या आहेत. दोन भाकरी करणार आहे, बाकीचा स्वयंपाक झाला आणि फक्त भात थोडासा घालायचा आहे, बाकी झालेला आहे. तर कॅप्शन तुम्ही वाचून आलेलं आहे, त्याच्यामुळे आता मला काही सांगायची एवढी गरज नाही आहे. जिथं प्रॉपर्टी असते, जिथं भाऊ बहीण असतात, तिथे वाद हे असतातच असतात. जर आहे ना आईवडील जर ठाम मुलांच्या मागे जर ठाम उभे राहिले आणि त्यांना काय योग्य काय अयोग्य हे जर सांगितलं समजावून, तर त्यांना ते त्याच्यावरती जास्त काम करायला नाही लागत. म्हणजे मोठं झाल्यानंतर पण त्यांना सांगायला नाही लागत की हे बाबा भांडू नका, हे नका करू, ते नका करू. जर आधीपासूनच त्यांना चांगलं वळण लावलं तर मग त्यांना कळ म्हणजे सांगायची गरज नाही पडत. ते आपोआपच हुशार होत जातात आणि आपोआपच त्यांना कळतं आपलं आपलं म्हणजे जास्त महत्त्वाचं काय, प्रॉपर्टी महत्त्वाची आहे का आपले नातेसंबंध जास्त महत्त्वाचे आहेत, हे कळायला त्यांना वेळ नाही लागत, बरोबर. आणि जर मुलांना आधीपासूनच शिकवलं की हे बाबा तुझं आहे, हे ह्याचं आहे, ते त्याचं आहे, हे त्याचं आहे, अगोदरपासूनच वाटा, म्हणजे त्या लहान मुलांना अजून तर काय कळत पण नाही, तवरच त्यांना जर प्रॉपर्टीतले हिस्से वाट हिस्से घालून दिले, हे तुझं आहे आणि हे तू सांभाळ, अजून त्यांना काही कळत नसतं तोपर्यंत त्यांना सांगितलं ना तर ते पोरं ना हे होत जातात की नाही बाबा हे माझं आहे आणि मी हे माझं कुणाला बरोबर शेअर नाही करणार ह्या माझ्या गोष्टी. लहानपणापासून जर शेअरिंगची सवय लावली, आता जर मुलं शाळेत जात असेल त्यांना जर शेअरिंगची सवय लावली तर ते मोठ्यापणी पण ते तसेच वागतात, समजूतदारपणे होतात, समजदार होतात. आणि जर लहानपणापासूनच हे तुझं आहे आणि हे तूच ठेव असं जर त्यांना सवय लावली तर मग त्यांना खूप अवघड जातं पुढं जाऊन. हट्टी स्वभावाचं होतात आणि त्यांना नात्यांपेक्षा पैसा, प्रॉपर्टी, आपलं तुपलं हे जास्त कळायला लागतं, बरोबर का नाही? आणि हे ना लहान वयामध्ये फक्त त्यांना खेळायला देत जा हो, त्यांच्यावर चांगले संस्कार करा. बाकीचं हे तुझं माझं मोठं झाल्यावर तर करणं कर कळतंच. आता काय तो लहान असतानाच काय ते प्रॉपर्टी विकणार आहे की खरेदी करणार आहे की काय करणार, त्याचं आयुष्य पहिल्यांदा तुम्ही घडवा आधी आणि नंतर मग त्याला चांगलं हे करा. आणि लहानपणापासूनच आपण जर त्यांना सवय लावल्या की हे तुझं आहे आणि हे तुला पुढं जाऊन काय करायची गरज नाही, फक्त पोटापुरतं थोडंसं कमव आणि तेवढंच खा, एवढं असं जर झालं ना तर ते मुलाचं झालं कल्याण.
मुलांचे स्वभाव
विचित्र होत जातात आणि आपला हक्क गाजवायचा कसा हे त्यांना फक्त कळतं, बाकीचं काहीच नाही कळत. आणि त्यांना एवढं कळतं की आता लहानपणापासूनच हे आपल्याला आहे, आपल्याला दुसरं काही काम करायची गरज नाही आहे, आपल्याला आयतं मिळालेलं आहे, आपल्याला फक्त खायचं आहे, एवढं कळतं. आपलं म्हणजे करिअर काय आहे हे काही कळत नाही त्यांना. आपण फक्त आपल्याला हे आयतं येणार आहे, हे माझं आहे, हे त्याचं आहे आणि ते त्याचं आहे, एवढं त्यांच्या फक्त लक्षात राहतं. करिअर काहीही त्यांचं करिअरशी लेणं घेणं नसतं किंवा आपण पुढे जाऊन काय करायचं आहे, त्यांचे पुढचे ध्येय काय असले पाहिजे हे काही त्यांच्या डोक्यात नसतं. त्याच्यामुळे अगोदर तुम्ही त्यांना नीट संस्कार करा, त्यांना पुढे काय व्हायचं आहे ते शिकवा. बाकीचं प्रॉपर्टी हे हे ते ते मोठं झाल्यानंतर तर ते वाटूनच घेणार आहेत. कोण कोणता भाव कोणत्या भावाला चुकलेला नाही आहे, कोणता हिस्सा कोणत्या भावाला चुकलेला नाही, बरोबर की नाही? तर हे गोष्टी ना जरा हे केलं पाहिजेत. म्हणजे आईवडिलांनीच पुढाकार घेऊन आईवडिलांनीच कोणत्या गोष्टी मुलांना शिकवायच्या आणि कोणत्या नाही शिकवायच्या हे लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे की नाही? जर मी सांगत मी काय चुकीचं सांगत असेल तर मला माफ करा, बरोबर का नाही? कारण पण आजकालचे आईवडील जे आहेत ते असंच शिकवतात मुलांना आणि ते त्यांच्या डोक्यात पक्कं बसतं. कोणते ध्येय नसतात त्यांच्या पुढे, कोणतं काय नसतं. आपल्या पुढं आपल्याला एवढं एवढं दिलेलं आहे आणि आपल्याला फक्त पोटापुरतंच करायचं आहे आणि तेवढंच खायचं आहे, एवढं शिकवलेलं असतं. त्यामुळे मुलं पुढं जाऊन काहीच करत नाही आणि तो पुढं जाऊन त्या त्या मुलांच्या आईवडिलांना तो त्रास होतो, कारण त्यांनी त्या मुलाला तेवढं शिकवलेलं असतं. तर आज पूर्ण किचन जे आहे ते साफ करून घेतलेले, थोड्याशा भिंती ज्या आहेत त्या खराब झालेल्या, चिकट झालेल्या, त्याच्यामुळे वरती त्या किचन वाट्यावरती चढून सगळ्या भिंती वगैरे मी साफ करून घेतलेल्या आहेत आणि ते छान आता स्वच्छ दिसायला लागलेले. ते पिवळं पिवळं दिसत होतं, व्हिडिओत जरी नसलं दिसत तरी ते एकदम थोडं कसं तरी दिसत होतं. त्या त्यामुळे सगळं किचन आज स्वच्छ करून घेतलेले आणि ते किचन स्वच्छ झाल्यानंतर मला खूप छान वाटते, मस्त असं किचन स्वच्छ स्वच्छ दिसते.